विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, पण निवडणूक निकालावरती अनेक प्रश्नचिन्ह सुद्धा विरोधकांनी उपस्थित केले. निवडणुकीमध्ये भाजपने ईव्हीएमचा घोळ केला असा आरोप त्यांच्यावरती झालेला आहे. निवडणूक प्रचारामध्ये प्रचंड पैसा वापरल्याचा आरोप विरोधकांनी केला होता आणि या गोष्टीला दुजोरा आता मिळत आहे, कारण आता सरकारमधीलच एका आमदाराने या बाबतीत एक वक्तव्य केलं आहे. शिंदे गटाचे नांदेडमधील आमदार बालाजी कल्याणकर यांनी एक खळबळजनक वक्तव्य केलं. ते म्हणाले, महायुतीतल्या इतर पक्षांनी माझ्यासाठी काम केलं नाही, मला खूप त्रास दिला. इतकंच नव्हे तर भाजपच्या नेत्यांनी माझ्या विरोधात पैसे वाटले. मी कसाबसा निवडून आलो कारण मी जनतेचं काम केलेलं होतं, पण मला खूप त्रास सहन करावा लागला, असं म्हणत बालाजी कल्याणकर यांनी महायुतीला घरचा आहेर दिला आहे. त्यांच्या वक्तव्यानंतर महायुतीमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. एकीकडे पालकमंत्री पदावरून शिंदेचे अनेक नेते नाराज आहेत आणि यामध्ये परत एक मोठी भर आता पडली आहे.
मला सगळ्यात जास्त त्रास झाला. नवीन भाजपचे येणाऱ्या लोकांनी काम केलं नाही, हे सगळ्यालाच माहित आहे. मी कसं तरी निवडून आलो जनतेच्या सेवेने. लोकांचं पाच वर्षाचं काम होतं माझं. पाचला उठायचं, लोकांची सेवा करायची, मौती लग्न एक सोडायचं नाही. कोणी झोपडपट्टीचे असतील, कोणाचे कशाचे असले तरी तयारच राहायचं. वाढदिवस असो, बारसं असो, तरी आपण कमी पडलो. म्हणजे साडेतीन हजार म्हणजे काय लई मतान आलेलं नाही निवडून. आपली तर पन्नास हजारची लीड पाहिजे होती. मग आपण कुठं कमी पडलो हे आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. काय माझी चूक झाली हे बी आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपण कुठं कमी पडलो हे आपल्याला कळायला पाहिजे. आपण एवढं काम करून आपण कमी पडत आहे आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे. ठीक आहे, जुन्या यांनी सहकार्य केलं, मग आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला? पैसे वाटले आपल्या विरोधात.